श्री swami samarth. मित्रांनो, प्रिय भक्तांनो, पुन्हा एकदा तुमचं हार्दिक स्वागत आहे. आजची कथा अत्यंत प्रेरणादायी आहे. आज आपण जाणून घेणार आहोत की जर तुमच्या घरात कबूतर येत असतील, जर ते तुमच्या घरात अंडी घालत असतील आणि जर ते तुमच्या घरात बसून गुटरगुव गुटरगुव असा आवाज करत असतील तर त्याचा तुमच्या घरावर काय परिणाम होतो? कबुतरांनी तुमच्या घरात अंडी घातली तर त्यामुळे तुमच्या घरात गरिबी येते का? की तुमचं नशीब उघडतं, तुमचं भाग्योदय होतं का? जर कबूतर तुमच्या घरात बसून दिवसभर गुटरगुव गुटरगुव करत असतील तर त्यामुळे तुमच्या घरात अशुभ होतं का, की तुमचं भाग्य चमकतं? या कथेत तुम्हाला या सगळ्याची उत्तरे मिळतील. प्रिय भक्तांनो, कथा पूर्ण ऐका जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. अर्धवट कथा ऐकणारे लोक फक्त अर्धी अधुरी माहिती घेतात आणि अशी माहिती धोकादायक ठरू शकते. म्हणून नेहमी कथा शेवटपर्यंत ऐका. कथा सुरू करण्यापूर्वी जे नवीन भक्त आमच्याशी जोडले गेले आहेत त्यांनी आमचं चॅनल ज्ञानकथा सबस्क्राईब करावं. चला आता कथा सुरू करूया. प्राचीन काळात महाराष्ट्रातल्या एका छोट्या गावात रमेश नावाचा एक माणूस राहत होता. त्या गावाचं नाव होतं सूर्यवाडी. सूर्यवाडी हे एक निसर्गरम्य गाव होतं. गावाच्या मध्यभागी एक प्राचीन विठ्ठल रखुमाईचं मंदिर होतं, जिथे गावकरी आपल्या सुख दुःखांचं गाऱ्हाणं घेऊन जायचे. गावाच्या बाहेर एक नदी वाहायची, जिच्या काठावर बाभळीची झाडं आणि हिरवीगार शेतं पसरलेली होती. सूर्योदयाच्या वेळी जेव्हा सूर्यकिरण या शेतांवर पडायची तेव्हा सगळं गाव सोन्याच्या रंगात न्हावून जायचं. रमेश हा एक साधा, प्रामाणिक आणि मेहनती माणूस होता. त्याचं छोटंसं घर गावाच्या टोकाला होतं. घराच्या अंगणात एक जुनी आंब्याची झाडी होती, जिथे कबूतर, चिमण्या आणि इतर पक्षी येऊन बसायचे. रमेशला या पक्ष्यांवर जीवापाड प्रेम होतं. तो रोज सकाळी लवकर उठायचा, अंगणात कबुतरांना दाणे टाकायचा, त्यांना पाणी ठेवायचा. त्याच्या या सवयीमुळे गावकरी त्याला पक्षीप्रेमी रमेश म्हणायचे. रमेशला एक लहान मुलगा होता, ज्याचं नाव होतं विशाल. विशाल अवघा तीन वर्षांचा होता, पण त्याची निरागसता आणि खट्याळपणा यामुळे तो गावात सगळ्यांचा लाडका होता. रमेशच्या घरात एक कबुतराचा जोडा देखील राहत होता. या कबुतरांनी रमेशच्या घराच्या छताखाली एक छोटंसं घरटं बनवलं होतं. रमेश त्यांची काळजी घ्यायचा, पण त्याची बायको सुनंदा याला कबुतरांचा प्रचंड तिटकारा होता. सुनंदा ही एक कर्तबगार आणि काटक स्त्री होती. ती आपल्या घराची सगळी जबाबदारी सांभाळायची, पण तिच्या मनात पक्ष्यांबद्दल एक विचित्र राग होता. तिला कबूतर, चिमण्या किंवा कोणतेही पक्षी घरात किंवा घराच्या आसपास दिसले की ती चिडायची. ती रमेशला म्हणायची, हे बेकार पक्षी माझ्या घरात का ठेवतोस? यामुळे फक्त घाण होते. त्यांचा तो गुटर गुटरगुचा आवाज मला सहन होत नाही. तू हे सगळं बंद कर. रमेश तिला शांतपणे समजावायचा. तो म्हणायचा, सुनंदा, हे पक्षी विठ्ठलाची निर्मिती आहेत. त्यांना दाणे पाणी घालणं हे आपलं कर्तव्य आहे. हे पक्षी आपल्याला कधीही शाप देत नाहीत, उलट ते आपल्याला दुवा देतात. जे माणूस या पक्ष्यांची सेवा करतं त्याचं भाग्य त्याला साथ द्यायला लागतं. पण सुनंदाला या गोष्टी कधीच पटायच्या नाहीत. ती रमेशशी रोज याच गोष्टीवरून भांडायची. ती म्हणायची, या कबुतरांना माझ्या घरातून हाकलून दे. माझ्या घराच्या आसपास हे पक्षी यायलाच नकोत. सुनंदाला पक्ष्यांबद्दल इतका तिरस्कार होता की ती त्यांच्या पिल्लांनाही सहन करू शकत नव्हती. पण तिच्या मुलावर, विशालवर तिचं जीवापाड प्रेम होतं. ती विशालला खूप जपायची, त्याची काळजी घ्यायची. रमेश आपल्या बायकोला समजावण्याचा खूप प्रयत्न करायचा, पण सुनंदा ऐकायलाच तयार नव्हती. एक दिवस रमेशला काही कामानिमित्त शहरात जावं लागलं. तो घरातून निघाला तेव्हा त्याच्या घरात त्या कबुतराच्या जोड्याने अंडी घातली होती. रमेशने सुनंदाला समजावलं, सुनंदा, आपल्या घरात कबुतरांनी अंडी घातली आहेत. तू त्यांना कृपा करून त्रास देऊ नकोस. जोपर्यंत त्यांची पिल्लं अंड्यातून बाहेर येऊन आपल्या आई वडिलांसोबत जायला तयार होत नाहीत तोपर्यंत त्यांना काहीही करू नकोस. आणि रोज त्यांना थोडे दाणे आणि पाणी देत जा. रमेशच्या या शब्दांचा सुनंदावर काहीही परिणाम झाला नाही. ती मनातून कबुतरांना आणि त्यांच्या अंड्यांना घरातून हाकलून द्यायचा विचार करत होती. ती रोज रात्री याच गोष्टीचा विचार करायची की या कबुतरांना आणि त्यांच्या अंड्यांना माझ्या घरातून कसं हटवावं. विशालला देखील माहीत होतं की घरात कबुतरांनी अंडी घातली आहेत. तो उत्सुकतेने त्या अंड्यांना पाहण्यासाठी आतुर झाला होता. त्याला वाटायचं की जेव्हा त्याची आई घरातून बाहेर जाईल तेव्हा तो त्या अंड्यांना पाहिल. एक दिवस सुनंदा पाणी आणण्यासाठी पनघटावर गेली. हीच ती संधी होती ज्याची विशाल वाट पाहत होता. त्याने घाईघाईने एक शिडी आणली आणि ती लावून कबुतरांच्या अंड्यांपर्यंत पोहोचला. त्याने अंडी हातात घेतली आणि ती पाहू लागला. त्याला ती अंडी इतकी सुंदर वाटली की तो त्यांच्याशी खेळू लागला. तो त्या अंड्यांना न्याहाळत होता तेवढ्यात सुनंदा पाण्याचा माठ घेऊन घरी परतली. जेव्हा तिने पाहिलं की विशाल शिडीवर चढून कबुतरांची अंडी हातात घेऊन खेळत आहे तेव्हा तिला प्रचंड राग आला. तिने माठ खाली ठेवला आणि धावत विशालकडे गेली. ती ओरडली, विशाल, तू हे काय करतोस? त्या घाणेरड्या अंड्यांना हात लावलास? तिने विशालचा हात पकडला आणि त्याला शिडीवरून खाली खेचलं. यातच घाईगडबडीत विशालच्या हातात असलेलं कबुतरांचं घरटं खाली पडलं आणि त्यातली सगळी अंडी फुटली. एक अंड विशालच्या हातात होतं, तेही सुनंदाने त्याच्या हातातून हिसकावून जमिनीवर आपटलं. ती विशालला मारू लागली, ओरडू लागली, तुला सांगितलं होतं ना, या कबुतरांना आणि त्यांच्या अंड्यांना हात लावायचं नाही.
जेव्हा कबूतर आणि कबुतरी परत आले आणि त्यांनी आपली फुटलेली अंडी पाहिली, तेव्हा त्यांना खूप दुःख झालं. त्यांच्या डोळ्यांतून अश्रू वाहू लागले. ते पक्षी होते, त्यांना आपलं दुःख व्यक्त करता येत नव्हतं, पण त्यांच्या हृदयात खूप वेदना होत्या. तेवढ्यात रमेश शहरातून परत आला. त्याने पाहिलं की त्याचा लहान मुलगा विशाल रडत आहे. तो घाबरला आणि विशालकडे धावला. त्याने विचारलं, विशाल, काय झालं? तू का रडतोस? मग त्याने सुनंदाकडे पाहिलं आणि विचारलं, सुनंदा, हा का रडतोय? नेमकं काय झालं? सुनंदाने रागाने सांगितलं, मी तुला आधीच सांगितलं होतं की या कबुतरांना घरात ठेवू नकोस. पहा, आज तुझ्या मुलाने त्या कबुतरांच्या अंड्यांना हात लावला. त्याने ती अंडी पकडली, म्हणून मी त्याला मारलं आणि ती अंडी फोडली. रमेश कबुतरांच्या घरट्याकडे गेला आणि त्याने फुटलेली अंडी पाहिली. त्याचं मन दुखाने भरून आलं. तो सुनंदाकडे परत आला आणि म्हणाला, सुनंदा, तू काय केलंस? तू कबुतरांची सगळी अंडी फोडलीस. आता हे कबूतर आपल्याला नक्कीच बद्दुआ देतील आणि या बद्दुआचा परिणाम आपल्याला भोगावा लागेल. काही दिवस गेले. रमेशच्या घरात एक विचित्र शांतता पसरली होती. कबुतरांचा तो जोडा आता घराच्या आसपास दिसत नव्हता. जणू त्यांनी रमेशच्या घराला कायमचा निरोप दिला होता. पण त्यांच्या अनुपस्थितीने घरात एक अस्वस्थता निर्माण झाली होती. रमेशच्या मनात कुठेतरी भीती दाटली होती की कबुतरांच्या दुखाने त्यांच्या घरावर काहीतरी संकट ओढवणार आहे. एक दिवस रमेशला पुन्हा एकदा शहरात जावं लागलं. तो काही व्यापारी कामासाठी गेला होता. घरात सुनंदा आणि विशाल एकटेच होते. रमेश गेल्याच्या दुसऱ्या दिवशीच विशालला अचानक ताप आला. सुरुवातीला सुनंदाला वाटलं की हा साधा ताप असेल, लहान मुलांना असं होतंच. तिने त्याला घरगुती उपाय केले, त्याच्या कपाळावर ओले कापड ठेवलं, पण ताप कमी होईना. उलट विशालची प्रकृती अधिकच बिघडत गेली. त्याला थंडी वाजू लागली, तो सतत रडत होता. सुनंदाच्या मनात भीती दाटू लागली. ती घाईघाईने गावातल्या वैद्याकडे गेली. गावातला वैद्य बापूजी हा अनुभवी माणूस होता. त्याने विशालला तपासलं आणि काही औषधं दिली. पण त्याने सुनंदाला सांगितलं, सुनंदा, हा ताप साधा नाही, याचं कारण काहीतरी वेगळं आहे. तू मुलाला गावाबाहेरच्या मोठ्या वैद्याकडे घेऊन जा. बापूजींच्या शब्दांनी सुनंदा पुरती घाबरली. ती विचार करू लागली, कालपर्यंत माझा विशाल ठणठणीत होता, त्याला काहीच त्रास नव्हता, मग अचानक हे असं कसं झालं? सुनंदाने गावाबाहेरच्या एका प्रसिद्ध वैद्याला दाखवलं. तिथेही औषधं मिळाली, पण विशालची प्रकृती सुधारली नाही. उलट तो अधिकच अशक्त होऊ लागला. त्याचे डोळे खोल गेले, त्याचा चेहरा पांढरा पडला. सुनंदाच्या हृदयात वेदनेची आग पेटली. ती रडत होती, विचार करत होती, माझ्या विशालला असं काय झालं? माझं एकुलतं एक मूल आहे, जर त्याला काही झालं तर मी काय करू? जेव्हा वैद्यांचे सगळे उपाय थकले, तेव्हा सुनंदा गावातल्या त्या जुन्या मंदिरात गेली. त्या मंदिरात एक प्राचीन विठ्ठल रखुमाईची मूर्ती होती. गावकऱ्यांचा असा विश्वास होता की या मूर्तीपुढे मनापासून प्रार्थना केली तर कोणतंही संकट दूर होतं.
सुनंदा मंदिरात गेली तेव्हा तिचे डोळे अश्रूंनी भरले होते. तिने विठ्ठलाच्या पायांवर डोकं टेकलं आणि रडत रडत म्हणाली, विठुराया, माझा विशाल मला परत दे. माझं एकच मूल आहे, त्याला बरं कर. मी काहीही करायला तयार आहे, पण माझ्या मुलाला वाचव. तिच्या प्रार्थनेत तिचं सगळं दुःख आणि पश्चात्ताप सामावलं होतं. पण तिच्या मनात अजूनही त्या कबुतरांच्या अंड्यांचा प्रसंग आला नव्हता. ती फक्त आपल्या मुलाच्या तब्येतीबद्दल विचार करत होती. मंदिरात तासन तास ती बसून राहिली, पण तिला काहीच उत्तर मिळालं नाही. जणू तिची प्रार्थना विठ्ठलापर्यंत पोहोचतच नव्हती. तेवढ्यात रमेश शहरातून परत आला. त्याने घरी येताच विशालची अवस्था पाहिली. त्याचं हृदय हादरलं. तो सुनंदाकडे गेला आणि विचारलं, सुनंदा, हे काय झालं? माझा विशाल असा का झाला? सुनंदाने रडत रडत सगळं सांगितलं. विशालला ताप कसा आला, वैद्यांनी काय सांगितलं आणि आता त्याची प्रकृती कशी बिघडत चालली आहे. रमेश काही क्षण शांत राहिला. मग तो सुनंदाला म्हणाला, सुनंदा, मी तुला आधीच सांगितलं होतं की कोणाचीही बद्दुआ घेऊ नकोस. तू त्या कबुतरांची अंडी फोडलीस. ती त्यांची पिल्लं होती, त्यांचं आयुष्य तू हिरावून घेतलंस. त्या कबुतरांच्या दुखाचा हा परिणाम आहे. आपण जे पेरतो तेच उगवतं. आता आपल्याला या पापाचं फळ भोगावं लागत आहे. रमेशचे शब्द सुनंदाच्या हृदयात खोलवर रुतले. तिला पहिल्यांदा आपल्या कृत्याचा पश्चात्ताप झाला. ती विचार करू लागली, मी त्या निरपराध कबुतरांना दुखावलं, त्यांच्या पिल्लांना मी मारलं, याच्यामुळे माझ्या विशालवर हे संकट आलं का? तिच्या डोळ्यांतून अश्रू वाहू लागले. ती रमेशला म्हणाली, मला माफ कर रमेश, मी तुझं ऐकलं नाही. आता माझ्या विशालला कसं वाचवायचं? रमेशने सुनंदाला धीर दिला. तो म्हणाला, सुनंदा, आता रडून काही होणार नाही. आपण आता प्रायश्चित करू. आपण विठ्ठलाच्या चरणी जाऊ, त्यांच्याकडे क्षमा मागू आणि आपण त्या कबुतरांसाठी काहीतरी करू. रमेश आणि सुनंदा दोघेही मंदिरात गेले. तिथे त्यांनी मनोभावे प्रार्थना केली. रमेशने विठ्ठलाला विनंती केली, विठुराया, आम्ही चूक केली, आम्हाला माफ कर, आमच्या विशालला बरं कर. आम्ही आता कधीही कोणत्याही जीवाला दुखवणार नाही. रमेशच्या प्रार्थनेत एक निखळता होती. त्याच्या शब्दांत श्रद्धा आणि प्रामाणिकता होती. जणू त्याची प्रार्थना थेट विठ्ठलाच्या हृदयापर्यंत पोहोचली. काही दिवसांनंतर विशालची प्रकृती हळूहळू सुधारू लागली. त्याचा ताप कमी झाला, त्याच्या चेहऱ्यावर पुन्हा हसू फुललं. सुनंदाच्या मनावरचं ओझं हलकं झालं. ती रमेशला म्हणाली, रमेश, तू बरोबर होतास. मी खूप मोठी चूक केली. आता मी कबुतरांची आणि सगळ्या पक्ष्यांची काळजी घेईन. सुनंदाने आपल्या चुकीची जाणीव झाल्यावर ती पूर्णपणे बदलली. ती आता रोज सकाळी कबुतरांना आणि इतर पक्ष्यांना दाणे टाकू लागली. तिने आपल्या घराच्या अंगणात एक छोटासा पक्षीघर बनवला, जिथे कबूतर आणि चिमण्या सुरक्षितपणे येऊ शकतील.
ती विशालला देखील पक्ष्यांची काळजी घ्यायला शिकवू लागली. विशाल आता आनंदाने पक्ष्यांना दाणे टाकायचा आणि त्यांच्याशी खेळायचा. रमेश आणि सुनंदाच्या या बदलाची बातमी गावात पसरली. गावकऱ्यांना त्यांची कथा ऐकून प्रेरणा मिळाली. गावातल्या मुलांना एकत्र करून सुनंदाने त्यांना पक्ष्यांचं महत्त्व समजावलं. तिने गावात एक छोटासा उपक्रम सुरू केला, जिथे गावकरी एकत्र येऊन पक्ष्यांसाठी दाणे आणि पाण्याची व्यवस्था करायचे. गावातल्या मंदिरातही एक विशेष पूजा आयोजित करण्यात आली, जिथे पक्ष्यांच्या संरक्षणासाठी प्रार्थना केली गेली. सूर्यवाडी गाव आता पक्षीप्रेमी गाव म्हणून ओळखलं जाऊ लागलं. कबूतर, चिमण्या आणि इतर पक्षी आता निर्भयपणे गावात येऊ लागले. रमेश आणि सुनंदाच्या घरात पुन्हा एकदा कबुतरांचा जोडा परतला. त्यांनी पुन्हा अंडी घातली आणि यावेळी सुनंदाने त्यांची काळजीपूर्वक देखभाल केली. जेव्हा त्या अंड्यातून पिल्लं बाहेर आली, तेव्हा सुनंदाच्या चेहऱ्यावर समाधानाचं हसू फुललं. प्रिय भक्तांनो, ही कथा आपल्याला एक महत्त्वाचा संदेश देते. आपल्या घरात येणारे पक्षी हे विठ्ठलाचे दूत असतात. जर तुमच्या घरात कबूतर किंवा इतर पक्षी अंडी घालत असतील तर त्यांना त्रास देऊ नका. त्यांची पिल्लं त्यांच्यासोबत जायला तयार होईपर्यंत त्यांची काळजी घ्या. जर तुमच्या घरात कबूतर गुटरगुव गुटरगुव करत असतील तर त्यांना दाणे पाणी द्या, त्यांची सेवा करा. यामुळे तुमच्या घरात सुख, समृद्धी आणि आनंद येईल. रमेश आणि सुनंदाच्या कथेतून आपल्याला हे शिकायला मिळतं की कोणत्याही जीवाला दुखवणं हे पाप आहे आणि त्या पापाचं फळ आपल्याला भोगावं लागतं. पण जर आपण प्रामाणिकपणे प्रायश्चित केलं तर विठ्ठल आपल्याला नक्कीच माफ करतो. सुनंदाने आपली चूक सुधारली आणि तिच्या घरात पुन्हा सुखाचं वातावरण निर्माण झालं. तिच्या या बदलाने संपूर्ण गाव प्रेरित झालं. प्रिय भक्तांनो, जर तुमच्या घरातही कबूतर किंवा इतर पक्षी येत असतील तर त्यांची काळजी घ्या. त्यांना दाणे पाणी द्या, त्यांची सेवा करा. यामुळे तुमचं भाग्य चमकेल आणि तुमच्या घरात कधीही कोणतीही कमतरता राहणार नाही. ही होती आजची छोटीशी पण प्रेरणादायी कथा. आम्ही आशा करतो की तुम्हाला या कथेतून खूप काही शिकायला मिळेल.